नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की औषधी वनस्पती जपानी पुदिनाची फायदेशीर लागवड. शेतकरी बांधवांनी आता औषधी वनस्पतींच्या लागवडीकडे वळाले पाहिजे. लाखो रुपयांचं अर्थकारण याच्यामधून होतं. औषधी वनस्पतींना मोठ्या प्रमाणावर मागणी आहे. तर या जपानी पुदिना म्हणजे ज्याला मेंथा म्हणतो याची लागवड करून मोठ्या प्रमाणावर आर्थिक उत्पन्नसुद्धा शेतकरी बांधव घेऊ शकतात. आज आपण या जपानी पुदिनाबद्दल माहिती करून घेऊया. तर जपानी पुदिना यापासून मिळणाऱ्या तेलाचा उपयोग औषधी निर्मितीमध्ये, सौंदर्य प्रसाधनामध्ये, साबण, टूथपेस्ट आणि सिगारेट इत्यादीमध्ये प्रामुख्याने होतो. या पिकाकरता साधारणतः रेतीयुक्त जमीन उपयुक्त असते. मटेरियल आणि पद्धत हे आता बघूया या पिकाची. तर लागवडीकरता साधारणतः जानेवारी फेब्रुवारी हा उपयुक्त काळ किंवा उपयुक्त वेळ मानली जाते. या पिकाकरता प्रति एकर दोन ते अडीच क्विंटल सकर्सची आवश्यकता असते. साधारणतः पाच ते सहा हजार रुपये प्रति क्विंटल याचा भाव आहे. शेत नांगरणीनंतर दहा गाड्या चांगले कुजलेले शेणखत शेतामध्ये पसरून दोन वखर पाळ्या देऊन पाण्याची पहिली पाळी देऊन जमीन भिजवून घ्यावी. त्यावर दोन फूट बाय एक फूट अंतरावर एक ते एक इंच सकर्सचे रोपण करावे. लागवडीपूर्वी सकर्सला बायोसीड प्लस या प्रमाणात व्यवस्थित बुडवून तसेच गोमूत्रामध्ये बुडवून लागवड करावी. लागवडीनंतर हलके ओलीत करून घ्यावे आणि नंतर दहा दिवसाच्या अंतरानंतर पाणी द्यावे. जमिनीमध्ये पर्याप्त ओल असणे आवश्यक आहे. खताचा जर विचार केला तर पिकाकरता शेणखता व्यतिरिक्त नत्र साठ ते नव्वद किलोग्रॅम प्रति एकर, फॉस्फेट वीस ते तीस किलोग्रॅम आणि पोटॅश प्रति एकर रासायनिक खताची मात्रा तीन भागामध्ये विभागून द्यावी. तसेच झिंक सल्फेट दहा किलोग्रॅम प्रति एकर दिल्यास उत्पन्नामध्ये वीस टक्क्यापर्यंत वाढ होते. तण नियंत्रणसुद्धा अतिशय महत्त्वाचं असतं. लागवडीनंतर प्रथम दोन महिने पीक तणमुक्त ठेवावे. रोग आणि कीड आणि त्याचं नियंत्रण जर बघितलं तर पुदिनाला सहसा उधई तसेच पानं गुंडाळणाऱ्या आळ्यांचा त्रास होऊ शकतो. याच्या नियंत्रणासाठी दहा टक्के मिलिथॉन पावडर दहा किलोग्रॅम प्रति एकर फवारणी करावी. पीक कापणी आणि तेल आसवण. आता पीक पेरणीनंतर अंदाजे एकशे वीस दिवसानंतर जेव्हा साठ ते सत्तर टक्के झाड फुलावर येईल तसेच पानं कडक आणि खरबरीत झाल्यावर पीक कापणीसाठी योग्य झाले असे समजावे. आणि द्वितीय तसेच तृतीय कापणी प्रत्येक कापणीनंतर एकशे वीस दिवसानंतर घ्यावी. पीक कापल्यानंतर पाच ते सहा तास पीक उन्हामध्ये शेतात वाळवावे. त्यानंतर पीक तेल काढण्याकरता योग्य होते. पिकातून तेल बाष्पीभवन पद्धतीने वेगळं करता येते.
आता वा अंदाजे वार्षिक उत्पन्न जर बघितलं प्रति एकर, एका कापणीपासून प्रति एकर साठ क्विंटल फांद्या आणि पानं उपलब्ध होतात. तीन कापणीमध्ये एकशे ऐंशी क्विंटल उत्पादन अपेक्षित आहे. त्याच्यापासून बाष्पीभवन पद्धतीने सव्वाशे ते एकशे चाळीस किलोग्रॅम तेल म्हणजे झिरो पॉईंट सात टक्के ते झिरो पॉईंट आठ टक्के इतके प्राप्त होतं. आता तेलाच्या विक्रीचे दर बघितले तर तेलाचा विक्री दर त्यामध्ये असलेल्या मेंथॉलच्या प्रमाणावर अवलंबून आहे. साधारणतः तेलाचा दर तीनशे ते चारशे रुपये प्रति किलोग्रॅम आहे. आता याचे बाय प्रॉडक्ट बघितले तर तेल निघाल्यानंतर राहिलेल्या फांद्या आणि पानांपासून उत्कृष्ट प्रतीचे कंपोस्ट खत, बॉयलरसाठी इंधन तसेच प्रक्रिया केल्यावर जनावरांसाठी चारा म्हणून उपयोगात येऊ शकतो. आता मेंथॉल याचे फायदे जर बघितले तर पाने आणि तेलं औषधात वापरतात. पानांना गंध असतो. याचा उपयोग खोकला, दमा, अस्थमा, अजीर्ण, पोटातील कृमी, जुलाब, ताप, जखमा, कातडीचे आजार आणि विंचू दंशावर सुद्धा उपयोग होतो. तर मंडळी, तुमच्या लक्षात आला असेल की पुदिनाची लागवड किती फायदेशीर आहे. जपानी पुदिनाचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आमची माती आमची माणसं या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.